आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या प्रतिनिधींशी अर्थसंकल्पपूर्व चर्चा केली. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी या बैठकीला उपस्थित होते. सुधारित भारत नेट योजना लागू करणारं पंजाब हे देशातलं पहिलं राज्य बनलं आहे. यामुळे देशात कुठूनही या सीमावर्ती राज्याचं थेट निरीक्षण करता येईल. राज्यातल्या त्रेचाळीस भागात इंटरनेट आणि ब्रॉडबँड सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या असून नोव्हेंबर अखेरपर्यंत प्रत्येक गाव या योजनेत समाविष्ट केलं जाणार आहे. रेल्वे बोर्डाच्या निर्देशानुसार दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाचे चौथे निवृत्तीवेतन अदालत पंधरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता विभागीय कार्यालय नागपूरच्या कॉन्फरन्स रूममध्ये आयोजित करण्यात आलं असून याचा उद्देश विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि थकबाकीच्या कर्म तक्रारींचं जलद निवारण करणं हे आहे. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात दिनांक सहा ते आठ ऑक्टोबर या कालावधीत भारतीय अभिजात भाषा परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत देशातील अकरा अभिजात भाषांचे तज्ज्ञ, संशोधक आणि विद्वान सहभागी झाले होते. या परिषदेत डिजिटल इंडिया भाषिणी विभागानं विकसित केलेल्या श्रुतलेख या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित स्पीच टू टेक्स्ट उपयोजकाद्वारे प्रथमच थेट बहुभाषिक भाषांतराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विदर्भ साहित्य संघातर्फे लोकसंस्कृती आणि लोकगीतांचा वारसा जपण्यासाठी जागर लोकसंस्कृतीचा ही समूह लोकगीत गायन स्पर्धा उद्या अमेय दालनात दुपारी तीन ते सात या वेळेत होणार आहे. यात नागपुरातील सुमारे तेरा समूह पोवाडा, भारूड, जोगवा, ओव्या अशा विविध लोकगीत प्रकारांचं सादरीकरण करतील. प्रसिद्ध अभिनेता आणि माजी खासदार गोविंदा यांना काल रात्री शुद्ध हरपल्यामुळं मुंबईत जुहू इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचं संबंधित सूत्रांनी सांगितलं. पोर्तुगालचा सुप्रसिद्ध फुटबॉलपटू क्रिस्तियानो रोनाल्डो यानं दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या फिफा फु फुटबॉल विश्वचषक स्पर्धेनंतर निवृत्त होणार असल्याचं जाहीर केलं. आपली कारकीर्द आता अखेरच्या टप्प्यावर असून वयाची चाळीशी ही निवृत्त होण्याची योग्य वेळ असल्याचं त्याने सौदी अरेबिया इथं एका परिषदेत सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.